जवळजवळ पाच सहा एकर त्याच्यातलं झोपडपट्टी झाली आता, मग ती एस आर ए करता येईल का? एस आर ए उरलेला पोर्शन हा आता आम्ही टेक्स्टाईलच्या एका जमिनीचं असं केलं की आम्ही डेव्हलप करणार, उरलेला पोर्शन आम्ही सेलेबल नाही, आम्ही टेक्स्टाईल म्हणून वापरणार, कुर्ल्याला मोठी जागा आहे, इथे पाच सहा एकर असा सगळा विचार करतो.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन. आपण याच्या या प्रश्नावर बोलणार आहात की तीन?
हो या
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, खरं तर प्रश्नाला दादा आपण सकारात्मक उत्तर दिलं असतं तरी यांच्यावर काही नियंत्रण राहिलं नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या विद्यापीठांचे जेवढे काही वसतिगृह आहेत, इकडे आता फोर्टचा असेल, कलिनाचा आहे, या सगळ्या विद्यापीठामध्ये ज्या असुविधा आहेत तिथे आता अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणात व्हायला लागली, त्याच्यावर नियंत्रण राहिलं नाही. हे आपण जरा तपासून बघितलं पाहिजे. त्यामध्ये अध्यक्ष महोदय, हे गंभीर विषय, कारण महाराष्ट्रातील सगळ्या मुली तिकडे येतात, त्यांच्या सुरक्षितचा विषय केवळ केवळ आरोग्याशी संबंधित तर आता तो निर्माण झालेला प्रश्न आहेच, पण त्यापेक्षाही पुढचा सुरक्षितेचा सुद्धा त्यांचा विषय नेहमी ऐरणीवर आलेला आहे. मला एवढंच विचारायचं या निमित्तानं की अध्यक्ष महोदय, तिथे खरं तर या नियमित या मुलींची, कारण मुलींचं हे आहे वसतिगृह आहे, यांची नियमित तपासणीसाठी तिकडे आरोग्याच्या व्यवस्था आपण करण्याची आवश्यकता आहे. की नियमित म्हणजे महिन्याभरातून दोन महिन्यातून त्यांच्या आरोग्य तपासणी. खरं तर हे पाईपलाईन फुटल्यानंतर पाण्याला याची तक्रार द्यायला सुद्धा अध्यक्ष महोदय चार दिवस काही झालं नाही. चार दिवस मुली विळत होत्या सगळ्या त्या ठिकाणी, त्यामध्ये अनेक त्या मुलींना त्रास होता, म्हणून मला तीन तिकडे प्युरिफायर लावले होते, चारसाठी पंधरा वीस दिवस लावले. काय लागत होतं चार प्युरिफायर लावायला, आणून बसवायचं ना शॉर्ट टेंडर नोटीस काढून. म्हणून मला एवढंच सांगायचं या संदर्भात की आपण या हे जे निदर्शनास आलं, कुलगुरूंच्या निदर्शनास का आलं नाही, त्यांनी तातडीनं का कारवाई केली नाही? ठीक आहे, आपण आत्ता व्यवस्था केली, पण हे यावर नेहमीसाठी असे प्रश्न या वसतिगृहामध्ये हो नेहमी तक्रारी येत असतात. माझ्याकडे याच्या पली यापूर्वी सुद्धा पाच सहा तक्रारी त्या संदर्भातल्या आलेल्या आहेत. तर कायमस्वरूपी काहीतरी याच्यावर करा उपाय की तिकडे कमी काय आहे, मॅनपॉवर कमी आहे तिकडे. आपल्याकडे या विद्यापीठामध्ये मी कालच आपल्याशी चर्चा करताना म्हणालो की इकडे साफसफाईसाठी माणसं नाहीत आपल्याकडे, कारण आपण म्हणजे शिक्षक तर कर्मचारीच भरले नाहीत.
प्रश्न घेऊया.
तर हे सगळ्या गोष्टी आपण तातडीनं करण्यासाठी एक कायम ठोस उपाययोजना करावी अशी माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, दोन हजार सतरा साली आपण जो नवीन विद्यापीठ कायदा स्वीकारला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षण क्षेत्रातून ही मागणी होती की बाबा विद्यापीठ ही स्वायत्त असली पाहिजे. आता ती इतकी स्वायत्त आहेत की तिथे कणभर सुद्धा आपलं काही चालत नाही, ही मी काही खंत व्यक्त करत नाही. आणि त्याचेही काही परिणाम आहेत. मग राज्यपालांनी मध्ये म्हणजे कुलगुरूंनी भ्रष्टाचार जरी केला तरी त्यांना राज्यपाल नियुक्त करतात, तर नियुक्त करणारी ऑथॉरिटी काढू शकत नाही. तो करेक्शन केला आणि त्यातून आता एका विद्यापीठावर चाललाय विषय. त्यामुळे थोड्या मर्यादा आहेत, पण आता हा मार्ग काढू. पाच जणांची समिती या निमित्ताने निमित्त त्या ठिकाणी पाठवू.
आशिष शेलारजी.
अध्यक्ष महोदय, हा विषय जरी एका स्पेसिफिक घटनेचा असला तरी अध्यक्ष महोदय, आपणही मुंबई विद्यापीठात शिक्षण घेतलेलं आहे. या उत्तरामध्ये इतकी खरं तर माननीय मंत्री महोदय घोळ केलेला आहे. प्रश्न स्पेसिफिक विचारलाय की उलट्या झाल्या, पाणी दूषित होतं, तुम्ही उत्तरात म्हटलं अंशतः खरं आहे. आणि मग तुम्ही म्हणालात की बाबा पाणी वगैरे आम्हाला कळलं, त्यांना उलट्या घामोळ्या सगळ्या आल्या होत्या, मग दूषित पाण्याचे पाईप बदलले, प्युरिफायर लावले, आणि मग शेवटला तुम्ही म्हणालात दूषित पाण्यामुळे विद्यार्थिनींना उलटीचा त्रासाला समोर जावे लागल्याची बाब वसतिगृह प्रशासनाच्या निदर्शनास आली नाही. मग कोणाची आली? जबाबदारी कोणाची आहे? अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण त्यांच्या चुकीला कव्हर करण्याची भूमिका होईल असं उत्तर येता कामा नये. आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्षनेते स्वतः म्हणाले की चार दिवस लागले केवळ त्याची तयार करायला, दूषित पाणी येते त्या पाईपमधून, याचा अर्थ कोणाची तरी जबाबदारी त्यात फिक्स करायला लागेल, ती जबाबदारी फिक्स करणार का? नंबर एक. अध्यक्ष महोदय, दोष दुसरा विषय असा आहे की स्वायत्तताच्या विषयात माननीय मंत्री महोदय बोलले. मुंबई विद्यापीठाचा स्तर आणि क्रमांक देशात आणि जगातल्या विद्यापीठांमध्ये तर हळूहळू किती यायला लागलाय, याच्यावर काहीतरी आपण चर्चा कधी करणार आहोत की नाही? एक काळ होता मुंबई विद्यापीठातल्या स्नातकाला, पदवीधराला जगामध्ये एक स्थान होतं. आज हळूहळू मुंबई विद्यापीठाचा स्तर हे दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं, आणि त्याच्यातनं मिळणार त्याचा क्रमांक, त्यातनं निघणारे आमचे पदवीधर, याच्यावर सर्वंकष विचार करण्याची भूमिका जगातल्या, कारण आता एज्युकेशन ओपन झालंय, जगातली विद्यापीठाचा देशात येणार आहे, कायदा बदललाय. मग यावेळेला आमचं मुंबई विद्यापीठ केवळ राजाबाई टॉवर आहे म्हणून तेव्हापासूनचं हेरिटेज इथपर्यंत करून चालणार नाही, तर अकॅडमिकली आपला स्तर आणि आपला क्रमांक वर जाण्यासाठी आपण काही सर्वंकष विचार करणार आहे का? दोन. आणि तिसरं, या कलिना कॅम्पसमध्ये इतकी ह्यूज लँड आहे, आता उर्दू भवन सुरू होणार होतं, झालंच नाही, कधी होणार आहे आम्हाला माहित नाही, आमची ती मागणी आहे. मग कुठेतरी एक कॉलेज येतं, कुठे हॉस्टेल येतं, कुठे उर्दू भवन येतं, सगळे होऊ द्या, एकत्रित लँड यूज प्लॅन याचा विचार आपण करणार आहात का कधीपर्यंत? हे तीन माझे प्रश्न आहेत.
हे पहिल्या दोन मुद्द्यांच्या बाबतीत तर प्रशासनातली त्यातली त्यातला हलगर्जीपणा, दिरंगाई हे तर मी मान्यच केलं आणि मग त्यामुळेच असं म्हटलं की आता जर उत्साह असेल तर मी जाणार, पण उर्वरित सदस्यांनी सुद्धा दर आठवड्याला आपण एक एक व्हिजिट करूया का. तर मुंबई विद्यापीठ जगातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ आहे, पण कलिना कॅम्पस हे एक काळ असं एक आदर्श कॅम्पस होतं, त्याला आता म्हटल्याप्रमाणे कंपाऊंड नाही इतक्या मोठ्या जागेला, त्याच्यामुळे अतिक्रमण वाढतंय वगैरे वगैरे. हा हा मुद्दा मी मान्यच केला आहे. तिसरा मुद्दा जो प्रामुख्याने त्यांनी म्हटला की मला असं वाटतं की जगात आपलं स्थान, जगात विद्यापीठाचं स्थान उंचावावं. आता महाराष्ट्रातल्या मुंबईच्या पुढे पुणे गेलं, पुणे विद्यापीठ हे पहिल्या दिवशीत आलं आणि हे पहिल्या दिवशीतून बाहेर गेलं. त्यावर एकदा विद्यापीठावर बैठक घेऊन हवं तर तुम्ही हा कशा कशामुळे हा क्रमांक मिळतो याचा अभ्यास करून एक हवं तर मॅनेजमेंट कौन्सिलच्या मीटिंगमध्ये ठराव करून एक कमर्शियल एजन्सी अपॉइंट करा आणि दर तीन वर्षांनी हे नामांकन मिळतं तर तीन वर्षामध्ये मुद्दे पूर्ण करा, असं झालं आहे.
पॉइंटेड.
पण पुन्हा एकदा मी तीच हे मांडेन की नजीकच्या अधिवेशनामध्ये एक विद्यापीठांवर विद्यापीठांमध्ये आपला से निर्माण होण्यासाठी काहीतरी कायद्यात बदल करावा लागेल, कारण आपण सूचना देण्याव्यतिरिक्त सध्या आपल्या हातात काहीच नाही. म्हणजे ते चुका करतात आणि उत्तर सभागृहात आपण देतो अशी स्थिती आहे. या सगळ्याचा एकत्रित विचार करू. हा, त्या ह्यूज लँडबद्दल आतापर्यंत तीन चांगली प्रपोजल्स आली आहेत. आंतरराष्ट्रीय कीर्तीचं स्विमिंग टँक करण्यापासून की ज्यामुळे सगळ्या जागतिक स्तराची स्पर्धा होतील पासून ते आवश्यक इमारतींची उभारणी. एकदा खरं म्हणजे माननीय अध्यक्ष महोदयांसारख्या ज्यांना ह्या सगळ्या विषयातलं खूप कळतं आणि ते अध्यक्ष झाल्यापासून ह्या इमारतीमधल्या सगळ्या गोष्टी ह्या देखण्या झालेल्या आहेत, अशा पुढे प्रेझेंटेशन करू. तीन जणांनी आपापली इच्छा व्यक्त केली आहे. त्यातल्या बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की ह्याच्यामध्ये आम्हाला कमर्शियल काही नको, ज्या पुढे कंपन्या ज्यांना इंटरेस्ट आहे अशा काही जणांना इन्व्हॉल्व करून ते प्रेझेंटेशन बघू, कारण खूप लँड आहे आणि हे म्हणतात ते बरोबर, अतिक्रमण खूप सुरू झालं आहे तिथे.
चला, शे
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे कलिना कॅम्पस म्हणजे हा इंटरनॅशनल दर्जाचा ते होऊ शकतो, कारण एवढी नाही नाही प्रश्न ते सांगतो, एवढा मोठा कॅम्पस आहे आणि बरीच लोक तिकडे शॉर्टकटसाठी आमदार लोक ते यूज करत असतात.
सगळ्यांनी सांगितलं, आता प्रश्नावर या.
तर ही गोष्ट खरी काय तिकडे कंपाऊंड वॉल नाही म्हणून अतिक्रमण होत आहे. साहेब, असं आहे की उत्तरमध्येच खरं म्हणजे कसं काय त्यांनी गोल्ड अधिकाऱ्यांनी केला. पहिल्या सेंटेन्समध्ये लिहिलं आहे की पाण्यामुळे पाणी दूषित आहे हे निदर्शनात आली आहे. दुसऱ्यामध्ये लिहितात की पाण्यामुळे त्यांना काय त्रास झालेलाच नाही आणि चेंज झाला क्लायमेट म्हणून त्यांना चेंज झाले. म्हणजे काहीतरी उत्तर द्यायचं सभागृहामध्ये, त्याची काहीतरी जबाबदारी अधिकाऱ्यांवरती आपण नेमवली पाहिजे. आणि हे कॅम्पस खरं म्हणजे इथे फक्त इकडचे नाही, इंटरनॅशनल मुलं पण तिकडे येत असतात. तर जसं परागजींनी सांगितलं की हे सगळे कॅम्पसमध्ये जे आधीचे स्ट्रक्चर जे डिलॅपिडेट झाले त्याची तुम्ही व्यवस्थित ऑडिट करा आणि त्या ऑडिट करत असताना जे स्ट्रक्चर डिलॅपिडेट झाले असेल, तोडायचे असेल तर तोडा किंवा नवीन बांधायचे असेल तर बांधा. आणि याला व्यवस्थित जसं आपण विदेश विदेशमध्ये जातोय आणि ज्या लेवलचे कॅम्पस तिकडे त्या पद्धतीने आपण इथे याच्यावरती उपयोजना करू शकतो का, हे दोन प्रश्न आहेत.
मंत्री महोदय, मला वाटतं प्रामुख्याने या प्रश्नामध्ये अस्वच्छ पाणी किंवा प्रदूषित पाणी आणि एकूण साफसफाईचा अभाव हा प्रश्न आहे. आपण स्थानिक वॉर्ड ऑफिसला असे निर्देश देऊया की जोपर्यंत पाणी पुरवठा तिकडे रेग्युलर येत नाही आणि तिकडचं कंटॅमिनेशन दूर केलं जात नाही तोपर्यंत महानगरपालिकेमार्फत पोर्टेबल वॉटर टँकर्सची सोय केली जाईल. ठीक आहे, पुढे जाऊया आता. चला, प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन
एक्क्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याऐंशी.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, ज्या विभागातून मी येतो विदर्भातून, तिथून हा सगळ्यात मोठा कापसाचा बेल्ट आहे आणि कापसाचा शेतकरी हवालदिल झालेला आहे. कापसाचा शेतकरी आत्महत्या करून राहिला आहे. कापसाचा शेतकरी कापूस पेरणं सोडून देऊन राहिलेला आहे.
स्पेसिफिक घ्या.
आणि मंत्री महोदय सांगतात की आम्ही हमीभाव दिलाय, पण हे हमीभाव जेव्हा देतात याची खरेदी केंद्राच्या एकूण सीसीआय मार्फत केल्या जाते. आणि खरं तर तुम्ही हमीभाव जे देऊन राहिले ते हमीभाव आता कापसाला जेवढा खर्च येते त्याच्यापेक्षा कमी हमीभाव आज आहे.
फिलिंग करताय नाही आहे पत्र
तर सीसीआयची खरेदी जेव्हा सुरू होते तेव्हा मार्च येते आणि कापूस हा नोव्हेंबर डिसेंबर मध्ये येते, म्हणून सीसीआयची खरेदी हे केंद्र शासनाने सांगून नोव्हेंबरच्या एक तारखेला सगळ्या महाराष्ट्रभर सीसीआयचे केंद्र सुरू करणार आहे का?
देतो ना, देतो त्यांना पण.
पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, महाराष्ट्र सरकारनं स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर होते तेव्हा कापूस एक अधिकारामार्फत राज्य शासन कापूस घेत होता आणि त्यामुळे मोठा दिलासा आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना, विदर्भाच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला भेटत होता. त्यामुळे आता ते कापूस एक अधिकार जो शासनाने बंद केलेला आहे तो पुनर्जीवित करण्यासाठी शासन विचार करणार आहे का आणि करून शेतकऱ्याला दिलासा देणार आहे का? प्रश्न क्रमांक दोन. आणि तिसरा प्रश्न आहे माझा की आज आपण सांगून राहिले की कापसाले जे हमीभाव दिलेले आहेत याच्यातनी सहा हजार सहाशे वीस आणि चांगल्या लांब प्रतीचा जो धागा येते त्याले सात हजार वीस रुपये. साहेब, आता एक बोंडअळीमुळे आता अकोला जिल्ह्यात विदर्भात कापसाच्या थैल्यासाठी मारामार झाली पोलीस बंदोबस्त लावा लागला आणि उत्पादन एकरी पाच सात येऊन राहिलं, खर्चच आठ हजार रुपये येऊन राहिला. आणि आपण जर सांगू की केंद्र सात हजार वीस रुपये देईन तर हे कमी आहे, तर कापसाचा भाव वाढवण्यासाठी केंद्र शासनाला राज्य सरकार शिफारस करणार आहे काय? प्रश्न क्रमांक तीन.
बस, चला.
सन्माननीय सदस्यांनी या ज्या प्रश्नाच्या बाबतीत कापसाचे भाव कमी जास्त होतात, परंतु हे खरं आहे का आपण ज्या ज्या वेळेस कापूस खरेदी करतो त्या त्या वेळेस आपल्या सी सी आय पेक्षाही मार्केटमध्ये जास्त भाव असतो, म्हणून त्याची खरेदी ते करतात. आणि आताच त्यांनी जे सांगितलं का गेल्या वर्षी शेतकरी जो अडचणीत आला, या अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारकडून प्रति हेक्टर पाच हजार रुपयाप्रमाणे दोन हजार दोन हेक्टर पर्यंत पैसे दिले जाईल. एक अधिकाराच्या बाबतीत
अहो बसा, त्यांचं उत्तर होते, बसा, असं नाही चालणार, बसा.
पहिले एकदा उत्तर होऊ द्या, नाही करा.
चला, बसून बोलू नका, उत्तर द्या आपण.
तर एक अधिकारी कापूस खरेदी जी पूर्वीची सिस्टीम होती ती केंद्र सरकारने राज्य सरकारने बदलली, कारण की मार्केटमध्ये त्यांना जास्त भाव मिळतो. सीसी सीसी सीसीआयचा बी भाव वाढवलं, सात हजार वीस केलं लांब धाग्याचा, आणि पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे दोन हेक्टर पर्यंत महाराष्ट्र सरकार नुकसान भरपाई देणार हेही बोललो मी. आणि सीसीआयच्या बाबतीत तुम्हाला जे एक अधिकारी पाहिजे तसा केंद्राकडे प्रस्ताव पाठवू.
विरोधी पक्ष नेते.
नाही अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा हा कापूस उत्पादकांचा एक बेल्ट काय तो परिसर म्हणून आपण ओळखतो. अध्यक्ष महोदय, खरं तर मी अनेक त्या ठिकाणी स्वतःही बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला त्यावेळेस गेलो होतो, अतिवृष्टी झाली. आपण सगळ्यांनी पाहिलंय की आपण दीडपट हमीभाव देणार होता, हमीभावाच्या दीडपट आपण, आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा उत्पादनाला दीडपट आम्ही भाव देऊ सांगितलं होतं. तुम्ही तुम्हाला देशामध्ये आज ज्या काही उत्पन्न होतात, काय बाबा दादा काय नाही त्यांना बोलायचं आहे, ते म्हणत होते.
काल सभागृहामध्ये राहुल गांधींचं नाव घेतल्याच्या नंतर यांनी हंगामा केला. आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं नाव कशासाठी घेतात?
ठीक आहे, मी काल सांगितल्याप्रमाणे
बघा, हे अहो राहुल गांधी पंतप्रधान नाहीत, देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी आहेत.
नाही नाही ते लॉजिक होऊ शकत नाही. एक मिनिट, विरोधी पक्ष नेते
पॉलिसीवर बोलताना कोणावर बोलायचं?
बसून घ्या, बसून घ्या.
एवढी मिरची लागायचं काही कारण नाही.
चला मुद्द्यावर या, मुद्द्यावर या, मुद्द्यावर या.
मिरची काय जमते तुम्हाला म्हणजे? आणि उद्देश काय आहे? खरं तर तुम्हीच म्हणाला होता, आम्ही नाही म्हणालो, दीडपट शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचा दावा केला होता. बरं, त्यामध्ये सुद्धा ए बसून बोलू नका आता.
अहो माझ्याकडे बघून बोला, ते चालू राहणार, तुम्ही करा.
नाही नाही, हे बंद करा. मी मी मुक्काम मी जर सगळे बोलत राहिले, मी मी कोणाला बोलू देणार ही पद्धत नाही.
मी तुम्हाला मी ते रेकॉर्डवर घेत नाहीये.
मी कोणावर आरोप केला का?
बघा, बसा जरा, बसा एक मिनिट. विरोधी पक्ष नेते बसा.
ही कुठ
बघा, नाही थांबा, बसा. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेते, अ वडेट्टीवार साहेब, आपल्या सभागृह चालवायचं आहे, थांबा जरा. हे बघा, वारंवार या सभागृहात ज्येष्ठ नेत्यांची नावं जेव्हा घेतली जातात तेव्हा सब-, सर्व सदस्यांकडनं आक्षेप घेतला जातो. मी आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो, नियम पस्तीस अन्वये जर का काही आक्षेपार्थ आपण बोललात किंवा कोणता आरोप करत असाल तर नोटीस दिल्याशिवाय मी आपल्याला नाव घ्यायची परवानगी देणार नाही. नंबर एक. नंबर दोन, केवळ नाव घेतलं आणि प्रशंसा जर करत कोण असेल तर कोणाला काय अडचण असायची विषय राहत नाही. त्यामुळे त्यांना त्यांचं म्हणणं बोलू दे. जर का त्याच्यात काय आक्षेपार्थ असेल, आरोप करत असतील तर मी ते रेकॉर्डवरनं काढून टाकेन. चला,
अध्यक्ष महोदय, साधारणतः देशामध्ये तीनशे लक्ष ही गाठी तयार होतात आणि महाराष्ट्रामध्ये साधारण ऐंशी लाख गाठीचं उत्पन्न होतं. खरं तर यावेळेस कापसाचे भाव का पडलेत? सीसीआयचे पुरेसे केंद्र नव्हते, व्यापाऱ्यांनी डल्ला मारला, पंधरा लाख गाठी आपण निर्यात करून घेतले. हा खरा मुद्दा आहे. कापसाचे भाव पडण्याला कापूस आपल्याकडे आपल्या शेत भाव मिळत नाही, व्यापारी उचलत नव्हते आणि तुम्ही पंधरा लाख गाठी जर निर्यात करत असाल तर मात्र मग शेतकरी त्यामध्ये पिसला जाईल, ही वस्तुस्थिती आहे. आणि आयात केल्यामुळे निर्यात केली, आपल्या आयात केली सॉरी आयात केली म्हणजे आज जर पंधरा लाख गाठी देशामध्ये आले नसते तर व्यापारी हा कापूस खरेदी करू शकले असते आणि त्यांना निश्चितपणे भाव मिळाला असता अध्यक्ष महोदय. पण खाजगी व्यापाऱ्यांनी यामध्ये फायदा उचलला. बघा, आपल्याला माहित आहे मंत्री महोदय की कापूस हा मागच्या पंधरा तारखेपर्यंत, आपण जरा माहिती घ्या, त्या खात्याचे मंत्री आपण आहोत, जो आजचा जूनच्या पंधरा वीस तारखेपर्यंत कापूस लोकांनी बाहेर काढला नव्हता. अनेकांच्या घरामध्ये पाच पाच दहा दहा क्विंटल कापूस पडून होता. ही वस्तुस्थिती आहे, काय लपून नाही. हे तुम्ही शेतकरी, तुम्ही ग्रामीण भागातले, मी पण ग्रामीण भागातला आहे. ही सगळी परिस्थिती काय दर्शवते अध्यक्ष महोदय, हे सीसीआयचं जे काही दर आहेत ते त्या दराप्रमाणे खरेदी होत नाही, त्यांचे पुरेसे सेंटर नाहीत अध्यक्ष महोदय. आणि या सगळ्यामध्ये जे काही आता आपण पाहिलं साहेब की बियाणांचा मोठा प्रॉब्लेम आहे. ते एच टी बी टीचं बियाणं हे पूर्ण काळा बाजार सुरू आहे, अवैधपणे सुरू आहे. यांना भरारी तप पथक तुमचे आहेत, त्या पथकांची नियुक्तीची कारवाई करून सुद्धा अवैध कापूस बियाणे राजरोसपणे महाराष्ट्रात येत आहे. आता त्याला शेतकरी का लावतो, का खरेदी करतो, त्याला तुमचे बियाणे जे पाहिजेत सर्टिफाईड बियाणे ते मिळत नाही, त्यामुळे तो बोगस बियाणाचा वापर करतो, त्यातून मग अनेक त्या पिकावर किडीचा प्रादुर्भाव होतो. म्हणून मला एक तर राज्य शासन कापूस हमीभावाने खरेदी करणार हे हमीभावाचं केंद्र सरकारकडे बोट दाखवून तुम्ही दुर्लक्ष करू नका, हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे.
थोडं स्पेसिफिक विचारा आता,
तुम्ही स्पेसिफिक हा हा महाराष्ट्रातील खरं म्हणजे मोठा प्रश्न आहे, अजूनही कापूस शेतकरी रडतोय.
प्रश्न विचारा आपण.
म्हणून आम्ही तुम्हाला मागच्या मराठवा मागच्या वेळेत जे काही मोदी सरकारनं उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव देण्याचा दावा केला होता त्याच्या संदर्भातला थोडासा खुलासा व्हावा, आमची स्पष्टपणे मागणी आहे. सरकार म्हणून केंद्र सरकारने जर दावा केला असेल तर तो मिळतो की नाही या संदर्भात, कारण सरकारने सी टू म्हणजे स्वामीनाथन समितीने काय सांगितलं आहे, सी टू सी टूच्या ऐवजी तुम्ही ए टू आणि प्लस एफ एल हा आधारित उत्पादन खर्च केला, म्हणजे उत्पन्नावर खर्च काढलाय, त्यामुळं ते दर पाहिजे ते मिळत नाही आणि कापसाची उत्पन्नही कमी झालं. सरासरी मागच्या दोन वर्षातील पाहिलं तर तेवीस चोवीसातलं उत्पन्न दर हेक्टरच्या मागे साडेतीन क्विंटल साडेचार क्विंटल ॲव्हरेजमध्ये कमी झालं. हे तुमच्या पाहणी अहवालामध्ये सुद्धा आहे, वन पॉईंट नाईन पर्सेंट उत्पन्न राज्यातील कमी झालेलं आहे, ते आर्थिक पाहणी अहवालामध्ये सुद्धा आहे. मग ह्याचाच अर्थ उत्पन्न कमी झालं, तुम्ही म्हणताय की आम्ही पाच हजार रुपये दोन हेक्टर पर्यंत दिले, पण तुम्ही जर एका हेक्टरमध्ये दहा क्विंटल कापूस होत असेल आणि शेतकऱ्यांचं जर दोन हजार रुपयांनी नुकसान होत असेल तर तुम्ही वीस हजाराचं नुकसान होत आहे पर हेक्टर, म्हणजे दोन हेक्टरमध्ये त्याचं चाळीस हजाराचं नुकसान होत आहे. तुम्ही शेतकरी आहात, तुमच्याकडे शेती आहे, माझ्याकडे शेती आहे, त्याच्याकडे कदाचित हरीशकडे शेती असेल, माननीय सदस्य यांच्याकडे. पण एक सांगतो अध्यक्ष महोदय, यातून प्रश्न निर्माण काय होतो की शासनाने हमीभाव देऊनही कापूस खरेदी केला नाही, हा खरा प्रश्न आहे. हमीभाव देऊनही जो हमीभाव होता त्याप्रमाणे पूर्ण कापूस खरेदी केला नाही. हा कापूस महाराष्ट्रातील एकूण कापूस उत्पादक शेतकरी किती आहे आणि किती कापूस पणन महामंडळाने खरेदी केला, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की खाजगी व्यापाऱ्याने किती कापूस खरेदी केला, हा पहिला दुसरा प्रश्न.
ती मागितली ती खरी सीसीआयने या हंगामामध्ये जी खरेदी केलेली आहे बारा लाख क्विंटल सीसीआयने खरेदी केली. खाजगी इतर कापूस खरेदी अंदाजे ही जी एकोणसाठ हजार त्र्याहत्तर.